सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता केंद्र सरकारची मोठी खुशखबर. तर आता ज्या महिलांना गॅस जोडणीसाठी इथं अगदी मोफत देण्यात येत होते, तर आता तुम्हाला पुन्हा नव्याने योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये 25 लाख अतिरिक्त LPG gas जोडणी यामध्ये तुम्हाला अगदी मोफत यांना मंजुरी दिलेली आहे. तर आता सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. तर आता जी काही महिलांना गॅस सिलेंडर अगदी मोफत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारची मोठी खुशखबर. तर या माध्यमातून सर्व महिलांना आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलेले केंद्र सरकारने आर्थिक वर्ष 2025 आणि 26साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त 25 लाख LPG जोडण्यास जारी करण्याची जी काही मंजुरी इथं देण्यात आलेली आहे. तर आता जे काही महिलांना गॅस जर तुम्हाला घ्यायचं असेल तर अगदी मोफत तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला 300 रुपये सबसिडीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. जे की गॅस सिलेंडर तुम्ही भरून आणलं तर त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसांमध्ये 300 रुपये देखील तुमच्या खात्यामध्ये जे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर जे की अर्ज करून घ्यायचा आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा आहे व मोफत गॅस सिलेंडर तुम्ही कशा पद्धतीने इथं मिळवू शकता यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितलेला नसेल तर लगेच बघून घ्या. त्यानंतर एकूण संख्या 10.58 कोटी जे काही होईल. या जोडणीच्या वितरणासाठी केंद्र सरकारने 657 कोटी रुपयाचा खर्च मान्यता दिली असून यामध्ये प्रति कनेक्शन 2050 रुपये या दराने 25 लाख ठेवमुक्त जोडणाऱ्या प्रदान करण्यासाठी 512.5 कोटी रुपये प्रति जे की 14.2 किलो घरगुती LPG gas सिलेंडरसाठी 300 रुपये याचे जे काही अनुदानासाठी 660 कोटी रुपये दरवर्षी 9 रिफिलसाठी 5 किलो या सिलेंडरच्या प्रमाणानुसार. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर ज्यांना कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे ते करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.